नाही, फक्त भजन केले तर त्यांच्याकडे आले. अजून कोणाकडे आले? काही क्षणात देव आले. कोणाकोणाकडं? प्रल्हादजीकडं, द्रौपदीकडे आले. द्रौपदीचं चीरहरण चालू आहे, वस्त्रहरण चालू आहे. अख्ख्या सभेत फिरली, कौरवांच्याही पाया पडली, पडायचं नसतानाही. अरे वाचवा. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य सगळ्यांना विनंती करत होती, तुमच्या समोर तुमच्या कुलवधूची इज्जत हे उतरवतायत, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अरे कुणीतरी पुढे या, तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, तुम्ही धैर्य धारण करणारे आहात, तरी सुद्धा तुम्ही इथं शांत आहे. सगळ्या जणांच्या मानाखाली. शेवटी पांडवांकडे गेली. अरे बायको ही द्यूतात हरण्याची गोष्ट नाहीये. आणि ज्या वेळेला पुरुषाकडचं सगळं संपतं त्यावेळेला ती त्या पुरुषाची जहागीर राहत नाही, ती पुन्हा तिच्या बापाच्या घरी सोडून यायची असते. तुम्हाला एवढं सुद्धा धर्मनीत माहिती नाही का? तुम्ही कसं काय हरले मला? पण हरलात तर हरलात, किमान माझी इज्जत चार चौघांमध्ये चव्हाट्यावर आणली आहे, आता तरी जागे व्हा. आणि एक सांगू, हे कौरव पांडव आणि ही चीरहरण होणारी द्रौपदी फक्त तेव्हाच नव्हती हा, आत्ताही रोजच्या रोज कितीतरी द्रौपद्यांचं चीरहरण होत आहे. फक्त सगळे भीष्माचार्य कृपाचार्य आहेत, हे आमचं दुर्दैव आहे. एखाद्यानं तरी म्हणा, अरे माझ्या बहिणीवरती जर बलात्कार झाला ना तर भर चौकात त्याला तोडीन आणि त्याला मारून टाकीन. पण आमचे म्हणतात आमचा कायद्यावर विश्वास आहे, आणि कायदा म्हणतो जर तो बालक असेल तर त्याला सोडून द्या. हे षंढ असण्यापेक्षा नाही जन्माला आलेले परवडले. विठाल विठाला विठाला. फक्त एका पाटलानं चोवीस पोरी बाटवल्या हे छत्रपतींना कळल्याबरोबर त्याचा शिरच्छेद एका क्षणात करणारे छत्रपती आपल्या मातीतले, आणि त्या मातीत जन्माला येऊन सुद्धा आपल्या राज्यामध्ये रोज अशा कित्येक तरी द्रौपद्यांचं चिरहरण होत आहे, कित्येक तरी मुली त्यांची चव्हाट्यावरती इज्जत आणली जाते, पण आम्ही मात्र ते उघड्या डोळ्यांनी बघतोय, हे आपलं दुर्दैव आहे. पण आपणही लक्षात ठेवा, ज्या वेळेला कुणाचाच आधार नसतो ना त्यावेळेला शेवटचं, ज्यावेळेला सगळेजण आपल्यापासून दूर होतात, ज्यावेळेला अंधकार दिसायला लागेल त्यावेळेला एकच प्रकाशाचा कवडसा असतो, आणि तो कवडसा म्हणजे प्रभू रामांचा आहे, तो कवडसा म्हणजे कृष्णाचा आहे, तो कवडसा म्हणजे पांडुरंगाचा आहे. द्रौपदीला कळलं आता सगळे दरवाजे बंद आहेत, मग शेवटची हाक कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावी गेला, वेळ का सखया लावी गेला.
ओरडून म्हणायला लागले, अरे कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. असं म्हणल्याबरोबर दहा क्षणात कृष्ण तिथं हजर झाले. आता पुढचं तर सगळ्यांना माहिती आहे. नारी विच सारी हे या सारी विच नारी हे, नारी हे की सारी हे की सारी हे की नारी हे, अशी अवस्था झाली. साड्याच साड्या. आणि एक सांगू, साड्या पाहिजे असतील तर कृष्णाचं भजन करा. तिला एवढ्या दिल्या, आपल्याला चार पाच मिळाल्या तरी खूप झाल्या कृष्णाकडनं. पण तिला साड्या भरपूर पुरवल्या कृष्णानं. सगळेजण वैतागून निघून गेले, हिचं काही चिरहरण होत नाही. आणि ह्या साड्यांच्या घड्या घालायला चार दिवस जायचे, निघा म्हणले. सगळी सभा मोकळी झाली. पण आता मात्र भांडणं लागले कृष्णाची आणि द्रौपदीची. का रे काळ्या, बाहेर नाही काळा, आत नाही काळा, असा कसा रे तू, किती उशीर केलास यायला? कृष्ण म्हणला, मी उशीर केला? मी यायला उशीर केला की तू बोलवायला उशीर केला? भीष्म, कृपाचार्य, द्रोणाचार्य त्यांच्या अगोदर जर मला हाक मारली असती तर कुणाच्या पाया पडायची वेळच आली नसती. आणि हे लक्षात ठेवा, जगाच्या पाया पडायच्या अगोदर एकदा त्याच्या पाया पडून बघा, आणि तो जर नाही आला ना तर मग बाकी नातेवाईकांकडे फिरा. कारण ज्या वेळेला अडचण येते ना त्यावेळेला नात्यातले नात्यातले ते मदतीला येणार नाहीत, ते मजा बघतील. पण ज्या वेळेला भक्तावर अडचण येते ना त्यावेळेला तो येतो. पडता जड भारी दाशी आठवा वारी, मग तो होऊन क्षीण, आड घाली सुदर्शन. दाशी आठवा वारी, मग तो होऊन क्षीण, आड घाली सुदर्शन. पण तरी मी आलोच की ग, दहा क्षणात आलो, तरी ती चिडली. प्रल्हाद माझ्यापेक्षा जवळच आहे का, त्याच्याकडे एका क्षणात आले, माझ्याकडे यायला दहा क्षण. म्हणे तुझ्याकडनं चूक झाली म्हणून मला यायला उशीर झाला. द्रौपदी म्हणते माझ्याकडनं काय चूक झाली? म्हणे तू हाक काय मारली, कोठे गुंतलासी?
द्वारकेच्या राया. अगं मी इथंच होतो ना, सहज म्हणले असतीस कोठे गुंतला असतीस, सखया कृष्ण पळत आलो असतो ना इथं, पण तू द्वारकेच्या राया म्हणली, त्याच्यामुळे इथून द्वारकेला जायला पाच सेक-, सेकंद आणि यायला पाच सेकंद, त्याच्यामुळे दहा सेकंदाचा वेळ लागला. नाही तर तू जर सखया कृष्ण म्हणली असतीस लगेच आलो असतो, इथंच उपस्थित होतो. द्रौपदीकडं दहा क्षणात आले. हे ऐकल्यावर बऱ्याच जणांच्या मनामध्ये मन में लड्डू फुटा, बऱ्याच जणांना वाटेल वा देव एक एक दहा दहा क्षणात येत असतील तर आत्तापासूनच भजन विठाला विठाला असं चालू करू हो, म्हणजे येईल देव आमच्याकडे. पण थांबा, एक उदाहरण असं पण आहे जे माझ्या आवडीचं आहे म्हणून सांगते. दीड युग वाट बघितली पण राम आले. आणि आयुष्यभर एकच प्रश्न आहे, एकच सांगणं आहे रामांना, ओ रामा आयुष्य गेलंय तुमचं भजन करता करता, कधी भेटणार? रामा रामा रटते रटते बीती रे उमारिया, रघुकुल नंदन कब आओगे दिल की डगरिया. रामा रामा रटते रटते बीती रे उमारिया. आयुष्य गेलंय रामा हे भजन करता करता, पण तुम्ही आले नाही. देवा तुमची वाट बघतीये, म्हातारपण पण येऊ देत नाही मी. आणि हा प्रश्न विचारणारी कोण आहे? हा शबरी. कधीतरी वाटतं आपण शबरी होऊ, कधीतरी विचारावं असं वाटलंय का? रोज मंदिरात येत असाल, पाया पडत असाल, पण जाताना फिरून एकदा तरी विचारा, आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, ही माझी प्रार्थना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. वाटलंय कधीतरी विचारावं, देवा रोज पाया पडायला यायचा कंटाळा येतोय, कधीतरी माझ्याच घरी चला, माझ्याच घरी तुम्हाला पंचपक्वान्न खाऊ घालते रामा, चला माझ्या घरी. पण आपण कशाला विचारतोय? आणि त्यात मुंबईत एखादा माणूस वाढणं म्हणजे काय चेष्टा वाटली का? इथं आहे तेच बरं आहे, आम्ही येतो तू येऊ नकोस. पण शबरी मात्र विचारते कधी येणार? एक म्हातारी पळत आली, म्हणते अगं गप ग, काय काम आहे तुझं रामाकडं? रोज उठते म्हणते राम येणार, रोज उठते म्हणते राम येणार. लोकांनी तुला आता वेड्यात काढायला सुरुवात केलेली आहे. राम तर काही येत नाही, तू काही भजन करायचं सोडत नाही. अगं तू म्हातारी होईना, तुझी केस पिकेनात, केस पांढरी होईना तुझी. आणि भजनाचं हे सामर्थ्य आहे, खरं जातीवंत भजन करणाऱ्याची कधीच केस पिकत नाही. आमच्या बुवा लोकांची पण अजिबात पिकत नाही, आठवड्याला डाय करतात. पण पण शबरीची मात्र खरंच पिकेनात, तिच्या चेहऱ्यावरचं तेज कमी होईना. भजन करणारा किती वयस्कर असू द्या, चेहऱ्यावर तेज राहता. कधी गेला आळंदीला तर मारुती बाबा कोरेकरांना बघा, नव्याण्णव वय चालू आहे, पण अजूनही तरुणाला लाजवेल असा परमार्थ आहे. त्याच्यामुळे चेहऱ्यावर सुरुकुती सुद्धा दिसत नाही. हे भजनाचं सामर्थ्य आहे. आणि तुकोबा वर्णन करतात अशी का अवस्था शबरीची. राम म्हणता म्हणता रामरूप झाली कधी हे तिलाच कळलं नाही. राम म्हणता राम जे होईजे, राम म्हणता राम जे होईजे. पदी पैसोनी पदवी घ्यायचे, पदी पैसोनी पदवी घ्यायचे, पदी पैसोनी पदवी घ्यायचे. ऐसे सुख वचने आहे, ऐसे सुख वचने आहे. आहे आहे आहे. राम म्हणता रामाची होईजे, राम म्हणता म्हणता ती रामरूप झाली. म्हणून तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. अशी अवस्था शबरीची आहे. म्हातारपण येईना तुला, कधी मरायचीस आणि काय काम आहे रामाकडं, काय करशील रामाला सांग बरं. शबरीमाई सांगते, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. फेसबुकवरच नाही आहे, रामकथेतलं चोरलंय फेसबुकवाल्यांनी. हे रामकथेतलं भजन आहे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे. आपण नाही म्हणायचं राम आएंगे, आ, अजिबात नाही. मग आपण काय म्हणायचं? राम आए हे. आले नाही का बावीस जानेवारीला? आणि तुम्ही तर म्हणायचंच नाही, तुमच्याकडे ऑलरेडी घर बसले, हे रोजच भेटील आहे. पण माझं नशीब आहे, काय नशीब आहे सांगू, खरंच मला भाग्यवान समजते. खरं तर इथं आज जेवढे जिवंत आहेत ना ते सगळे भाग्यवान आहेत, कारण प्रभुराम विराजमान होताना या डोळ्यांनी आपण बघितलंय म्हणून आपण भाग्यवान. हा हा पहिला भाग्याचा विषय आणि तुमच्यापेक्षा मी डबल भाग्यवान आहे. त्याचं कारण आहे का, अख्ख्या महाराष्ट्रात आठशे शहाण्णव निमंत्रण होती अयोध्येला या म्हणून. त्या आठशे शहाण्णवमध्ये आठशे एक्क्याण्णव पुरुष पुरुष महाराज लोकांना होती, फक्त पाचच महिला साध्वींना होती आणि त्या पाचमधली मी एक होते. त्याच्यामुळे माझं भाग्य मी अयोध्येलाच जाऊन आले. भगवंताला बघितलं आणि समाधानच झालं. तिथं गेल्यावर असं वाटत होतं आता मेलो तरी ते मरणाही आधी राहिलो मरोनी मग केले मनी होते तैसे. आणि अजून एक वाक्य सांगते, नीट ऐका. कुठं नाही गेले तरी चालेल, एकदा अयोध्येला जाऊन या बरं, एकदा रामाला बघून या. इतका सुंदर आहे तो. त्याच्या नजरेत नजर घातली की असं वाटतं की तो आपल्याकडेच बघतोय, कृपा करेल तो, त्याच्याकडे जा. पण शबरी मात्र वाट बघते, कधी येणार देवा तुम्ही? आल्यानंतर तुमची आरती करायची आहे, तुमची पूजा करायची आहे. दिवा नव्हता त्या काळात, मग दिवा कोणता, ज्योत कोणती? माझी आत्मज्योत आहे ना, आत्मज्योतीनं ओवाळणार आहे प्रभू रामा मी तुम्हाला, पण तुम्ही आले पाहिजे. तुम्ही आल्यानंतर अख्खं अंगण सजवणार आहे. अंगण कोणतं? हे माझं शरीर. आणि या शरीररूपी अंगणाला कशाने सजवणार आहे? माझ्या कानाने रामनामाचं चिंतन कान ऐकतील, माझे डोळे तुमचं मुख बघतील, माझं नाक तुमच्या गळ्यातल्या पुष्पहारांचा वास घेतील, माझं मुख तुमचं भजन करेल. आणि भजन काय? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे भजन ज्या वेळेला चालू होईल त्यावेळेला डोळ्यांनी तुम्ही माझ्या समोर असाल, त्याच्यामुळे पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळ्यांची भूक नवजे माझ्या, अशी माझी अवस्था असणार आहे. कानानं तुमचं मी म्हणलेलंच भजन ऐकता येईल, त्याच्यामुळं कानही सुखी असणार आहेत, कानांचा तो अलंकार असणार आहे. मुखानं तुमचं भजन चालू असेल तर मुखाचा अलंकार असणार आहे आणि हृदयारविंदामध्ये तुमचं रूप ठसणार आहे. त्याच्यामुळे माझ्या हृदयापासून नखशिखांत मी सजणार आहे. म्हणून राम आएंगे तो ये अंगना सजाऊंगी. दीप जला के आत्मज्योतीनं मी तुम्हाला ओवाळणार आहे, पण तुम्ही या, तुमची मी वाट बघतीये.
आणि फक्त तिच्या एवढ्या प्रेमाखातर राम तिच्या झोपडीत आले. देव श्रीमंती बघत नाही, देव तुमचा भाव बघतो, देव तुमची जात बघत नाही. देव.